धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक कर सहा वर वराडी पाडा फाट्या नजीक महामार्गावरील शिरीष नाईक भारत पेट्रोल पंपाजवळ वळण रस्त्यावर कार डिवायडर धडकल्याने दोन ते तीन पलटी घेऊन भीषण अपघात झाला आहे कारमधील चार प्रवासी जखमी झाले तर कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे याबाबत प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक पाच जानेवारी दोन रोजी रविवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास भुसाळहून शिलवासा येथे जात असताना विसरवाडी नजीक महामार्गावरील शिरीषकुमार नाईक पेट्रोल पंप जवळील वळण रस्त्यावर वेग वेगनर कंपनीची कार क्रमांक डी एन झिरो नऊ एन तेरा एकवीसला अज्ञात वाहनाने हुलकावणी दिल्यामुळे कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने महामार्गावरील डिवायडरला का धडकल्याने कारने दोन ते तीन पलट्या घेऊन भीषण अपघात त्या कारचा झाला आहे या अपघातात अपघातग्रस्त वाहनातील चालक राकेश सुरेश भेगडे वय बेचाळीस सपना राकेश भेगडे समीक्षा राकेश भेगडे सार्थक राकेश फेगडे राहणार भुसावळ जिल्हा जळगाव हल्ली मुकाम सिलवासा हे जखमी झाले असून कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे याबाबतचे अधिक माहिती जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज मोफत रुग्णवाहिका पायलट सुरेश वसावे त्यांना मिळाल्यानंतर त्यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेऊन कारमधील चारही जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले के आहे त्यांच्यावर रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी उपचार केल्याने त्यांची प्रकृती आता सुखरूप आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सागर मेटकर विसरवाडी नवापूर काय होतं अपघात कसा झाला मी आणि माझी फॅमिली सकाळी पाचच्या दरम्यान भुसाळ निघालो आणि तिथे विसरवाडीजवळ आल्यानंतर टर्निंगवरती गाडीचं थोडं कंट्रोलिंग सिस्टम कंट्रोल नाही आले अचानक समोरच्या ट्रकने ब्रेक दाबले आणि कंट्रोल नाही झाल्या कारणामुळे डिवायडरवरती पलटी होऊन गाडी डॅमेज झाली तुम्ही कुठं चालले होते मी सिल्वसाला जॉब करतो प्रायव्हेट कंपनीमध्ये तिथे जात होते आम्ही पूर्णपणे आणि इकडे कुठे आले होते इकडे भुसावळ जवळ साखरी गाव आहे आमचं तिथे आलेलं होतं माझं नेटिव्ह प्लेस भुसावळ तालुक्यात साकरी किती जण जखमी जखमी झाले यामध्ये माझे मिसेस आणि माझी मुलगी आणि मुलगा यांना थोडा मुक्कामार वगैरे लागलेला आहे आणि मला थोडे स्क्रॅचेस वगैरे पडलेले गाडीचं नुकसान गाडीचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि लवकरात लवकर आम्ही प्रयास करू की कुठे सर्व्हिस सेंटरला वगैरे टाकायचं आणि ॲम्ब्युलन्स मध्ये आम्हाला तुरंत विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात नागरिकांमार्फत सहकार्य करण्यात आलेले आहे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा